आपल्या सोबत आहेत बच्चू कडूजी. आत्ता नागपूर विमानतळावरून सभास्थळाकडे हा प्रवास काहीतरी घेऊन चालले आहे बच्चू कडू. काय घेऊन चालले याची प्रतीक्षा महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना गेले चार दिवस झाले लागले होती. नऊ महिन्याचं आंदोलन आणि यशस्वी गोड असं म्हणता येईल. भाऊ, म्हणता येईल असं?
हां, बिलकुल. मला असं वाटतं का आम्ही समाधानी आहे, पण ते पूर्ण नाही जेथपर्यंत खात्यात पैसे येत नाही. आता एवढं समाधान निश्चित आहे का आम्ही तारीख घेऊन आलेलो आहोत, कर्जमाफीची घोषणा घेऊन आलेलो आहोत. जे सरकार तारखेपासून दूर जात होतं, योग्य वेळ योग्य वेळ करून वर्ष आणि वर्ष काढत होतं आहे, ते सरकार आता तारीख सांगत आहे. त्या सरकारनं तारीख दिलेली आहे आम्हाला. त्याच्यामुळं मला वाटतं आता खऱ्या अर्थानं आंदोलन थांबवलं काय तर नाही. सगळ्यात मोठं यश काय आहे का सरकार तारीखच सांगत होते. आता काय झालं आहे का तीस जून दोन हजार अठ्ठावीसच्या तारखेमुळं आता आपलं कर्जमाफी होतं हे निश्चित झालं का नाही झालं? नाहीतर कधी माफ करणार होते तुम्हाला तरी माहीत होतं का?
नाही, तारीख मिळाली,
तारीख मिळाली, कर्जमाफीची घोषणा मिळाली, आता फक्त खात्यात पैसे येणं बाकी आहे.
ते तर बँकेच्याच खात्यात जाणार आहे.
हां, त्यात काय बँकेच्या खात्यात जाणार म्हणजे जो शेतकऱ्याच्या ख खिशातून जात होते ते आता बॅ सरकार भरणार आहे.
हां, कर्जमुक्त. हो, पण तोपर्यंत बँकांना यांनी निर्देश दिले का आणि राज्य सरकारना
दुष्काळ जाहीर झाल्यावर ते आपोआपच लागू होतं.
हां वसुली करणार?
आपल्याकडे ओला हां वसुली करणार नाही अशा प्रकारची. हां, काय होतं आहे कधी कधी क्रॉप लोन सोडून बाकीची वसुली असतं आणि त्याच्या बोमाटा होतं आहे.
हो हो
क्रॉप लोनच्याच याला खरं तर वसुलीला बंधन आहे.
हो. एक गोष्ट, तुमचा हात मी त्या दिवशी दाखवला होता, तीन चार लाख लोकांनी बघितलं. हा धागा बच्चू भाऊ एका महिलेनं, शेतकरी महिलेनं हाताला बांधला होता. त्याची स्टोरी परत सांगा आणि या महिलेला सांगणार का जाऊन तुम्ही की काहीतरी घेऊन आलो?
आत्ता नाही सांगणार.
हां,
आता हा हिरवा आहे, हरित क्रांतीचं प्रतीक आहे. तीस जून दोन हजार सव्वीसला जर कर्ज आमच्या खात्यात पडलं नाही, सरकारनं जर दिलं नाही, तर हा रक्तरंजित होईल. आम्ही ताकदीनं त्यासाठी लढू. आमचं आयुष्यच इतरांसाठी आहे आणि जर झाली तर त्या मायमाऊलीच्या हातून हा धागा सोडून ते मुख्यमंत्र्याला सप्रेम देऊ, त्याला मस्त काचेमध्ये फ्रेम करून.
हा धागा एवढं महत्व आहे.
हां
दुसरा प्रश्न, हे आंदोलन तुमच्या करिअरमधलं सगळ्यात यशस्वी आंदोलन म्हणून या आंदोलनाकडे बघितलं तर जितका पाठिंबा लोकांचा तुम्हाला मिळाला, या दरम्यान तुम्ही रस्त्यावर झोपले, उपाशी होते, तुमच्या चेहऱ्यावर थकान, घरून वहिनीचा वगैरे फोन आला होता, विचारपूस काळजी वाटत असेल?
बायको आहे, तिला तर पहिले काळजी वाटतं आणि तिनं पाणी येऊ नये म्हणून याच्यापासून प्रार्थना केली आणि ते प्रार्थना ऐकली. खरं तर एकोणतीसपर्यंत पहिल्या दिवशी पाणी आलं असतं तर आमचे काय हाल राहिले असते.
पाऊस आला असता तर.
म्हणजे निसर्गानं, देवानं खूप मोठा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे आणि खरंच आम्ही सगळेजण शेतकरी नशीबवान आहे का त्या धोधो पाऊस आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात आला.
मी वहिनीने प्रार्थना केली होती की पाऊस येऊ नये म्हणून.
हां, तिच्या भावना होत्या का एवढं मोठं आंदोलन करता आहे, त्याच्यात बाधा नाही आल्या पाहिजे.
काही बोलणं झालं आता तू कालच्या नंतर तुम्हाला यश मिळालं, तारीख मिळाली, तर काही बोलणं झालं?
हां, खरं तर एक अर्धांगिनी म्हणून ते निव्वळ अर्धांगीच नाही, माझ्यासाठी गुरु पण आहे. बऱ्याच गोष्टीमध्ये ते माझ्यापेक्षा अधिक भाषण नाही, तिचा अभ्यास आहे, तिच्याजवळ जे काही तत्त्वज्ञान आहे ते फार महत्त्वाचं आहे.
भाषण.
बऱ्या बायको जरी असली तरी ती काही प्रमाणात मला गुरुसमान पण आहे.
तर प्रार्थना केली, विचारपूस कर, तुम्ही चर्चा केली बहिणीची?
हां, मी सांगितलं तुझी प्रार्थना कबूल झाली.
बरं भाऊ, हे श्रेय कोणाला आहे, हे मोठं यश?
हे शेतकऱ्यांना आहे, सरकारला पण आहे. आमचे जे नेते मंडळी होते, राजूजी शेट्टी आहे, वामनराव चटप आहे, नवलेजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, तुपकरजी आहे, प्रकाशजी पवरे आहे, या सगळ्यांना ते श्रेय जातं.
ही शेतकरी नेत्यांची तुम्ही मोठ बांधली ही कायम असेल, कारण की असं बघितलं की महाराष्ट्रातले राजकीय पक्ष विभागलेले आहे, शेतकरी नेतेही विभागलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा लढाच ताकदीनं लढला गेला नाही.
तर मागणीपेक्षाही आम्ही एकत्रित आलो ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी उपलब्धी आहे.
उपलब्धी हा
कारण त्या शेतकऱ्याला कसं होते का एखा आता एखादा सिंह जर समोरून आला, वाघ, आणि बंदूक घेऊन जर एखादा माणूस सोबत असला तर ह्या निरशस्त्र असणाऱ्या लोकांना असं वाटतं का नाही, मेरे पास बंदूकवाला खड़ा है, वो मेरे को खा डराने वाला नहीं है, वो मेरे को ख़त्म नहीं करेगा. आता ती ताकद, हत्याचं बळ त्याला भेटलं आहे.
देवा भाऊच्या शब्दावर विश्वास आहे की तीस जून त्यांनी दिली.
पूर्ण विश्वास आहे. नाही विश्वास आला तर माझा स्वतःवर खूप विश्वास आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढावी अशी मागणी होती
नाही, तुम्ही आता बिलकुल बिलकुल मी त्याच्यात फंद्यात पडणार नाही.
नाही, पण लोकांसाठी काम करणार, शेतकऱ्यांसाठी.
हां हां हां.
नक्कीच हे होते बच्चू कडू जे महत्त्वाचा टप्पा आंदोलनाचा आणि त्यात यशही मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात सगळ्यात मोठं यश आहे की सगळे महाराष्ट्रातले शेतकरी नेते एकत्र आले, शेतकऱ्यांसाठी लढायला लागले आणि त्यामुळे सरकारवर दबाव निर्माण झाला असं. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.